बिहारच्या शिक्षण व्यवस्थेबद्दल, विशेषतः जहानाबाद जिल्ह्यात एक मोठी विचित्र गोष्ट आहे. म्हणजे बघा, पैसा तर भरपूर ओतला जातोय, पण तिथल्या शाळा पाहिल्या की वाटतं, अरे, इथे तर काळ जणू काही दशकांपूर्वीच थांबला आहे. चला, आज आपण हाच विरोधाभास उलगडून पाहूया आणि यामागचं नेमकं कारण काय आहे ते समजून घेऊया. आणि हाच तो विरोधाभास आहे. विचार करा, एका बाजूला गेल्या वीस वर्षात बिहारच्या शिक्षणाचं बजेट तब्बल अठरा पटींनी वाढलंय. हो, अठरा पट. पण दुसरीकडे जेव्हा आपण शाळांमध्ये जाऊन बघतो तर परिस्थिती जैसे थे आहे. व प्रश्न उठतोच की इतका पैसा गेला तरी कुठे? या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला थेट जहानाबादच्या शाळांमध्येच जावं लागेल. चला तर मग. खरं सांगायचं तर जहानाबादमधल्या अनेक सरकारी शाळांमध्ये पाऊल ठेवल्यावर असं वाटतं की आपण वेळेत मागे आलो आहोत. बजेट तर वाढलं, पण परिस्थिती का बदलली नाही, हेच कोडं आपल्याला आज सोडवायचं आहे. पण ही परिस्थिती फक्त कागदावर समजून घेण्यापेक्षा जे शिक्षक आणि विद्यार्थी रोज याचा सामना करतात त्यांच्या नजरेतून पाहणं जास्त महत्त्वाचं आहे. त्यांच्यासाठी हे वास्तव नेमकं कसं आहे? आता ऐका, तिथलेच एक शिक्षक काय म्हणतात. ते सांगतात की माझ्या शाळेत ऐंशी मुलं आहेत, पण वर्गखोल्या आहेत फक्त दोन. ऐंशी मुलं आणि फक्त दोन खोल्या. ह्या एका वाक्यातूनच तिथली जागेची आणि साधनांची भीषण टंचाई आपल्या डोळ्यासमोर उभी राहते. हे आकडे जरा नीट बघा. ऐंशी विद्यार्थी, पाच वेगवेगळ्या इयत्ता आणि त्यांना शिकवण्यासाठी फक्त तीन शिक्षक आणि दोन वर्गखोल्या. जरा विचार करा, अशा परिस्थितीत दर्जेदार शिक्षण देणं हे किती मोठं आव्हान असेल. आणि हे तर बघा, जेव्हा शाळेचे मुख्याध्यापकच, जसे की विपिन कुमार, आपल्या मुलांना चांगल्या शिक्षणासाठी राज्याबाहेर पाठवण्याचा विचार करतात, तेव्हा तिथला व्यवस्थेवरचा अविश्वास किती टोकाचा आहे हे आपल्या लक्षात येतं. पण सगळ्याच शाळांची परिस्थिती अगदी सारखी नाहीये. काही शाळा वरून चांगल्या दिसतात, पण त्यांच्या आत एक वेगळंच धक्कादायक वास्तव दडलेलं असतं. जहानाबादमधील मखदमपूर सरकारी कन्या मध्यविद्यालयाचं उदाहरण घेऊया. इथे पहिली ते आठवीपर्यंतच्या मुली शिकतात. शौचालय आहे, माध्यान्ह भोजनाची सोय आहे, प्रत्येक वर्गासाठी वेगळी खोली आहे आणि शिक्षकही पुरेसे आहेत. म्हणजे वरवर पाहिलं तर सगळं एकदम उत्तम दिसतं. पण खरा प्रश्न हा आहे की जे दिसतंय तेच खरं आहे का? खरंच इथे सगळं आलबेल आहे का? याचं उत्तर धक्कादायक आहे. याच छान दिसणाऱ्या शाळेच्या इमारतीमध्ये एकाच खोलीत आणखी एक शाळा भरते, सरेन मठ प्राथमिक विद्यालय. जरा डोळ्यासमोर चित्र उभं करा. एकच खोली आणि त्यात पहिली ते पाचवीपर्यंतची सगळी मुलं एकत्र बसली आहेत. वर्गाप्रमाणे त्यांच्या वेगवेगळ्या रांगा लावल्या आहेत. आणि सगळ्यात मोठं आव्हान काय, तर त्या खोलीत साधा फळासुद्धा नाहीये. म्हणजे शिक्षिकेला प्रत्येक मुलाच्या बाकाजवळ जाऊन त्याला शिकवावं लागतं. विचार करा, हे किती अवघड असेल. या शाळेच्या एका शिक्षिकेनं सांगितलं की त्यांची मूळ इमारत खूप दिवसांपासून तुटलेल्या अवस्थेत आहे. त्यामुळेच त्यांना इथे आश्रय घ्यावा लागला आणि याचा थेट परिणाम मुलांच्या संख्येवर झालाय. सुरुवातीला जिथे एकशे दहा मुलं होती, तिथे आता फक्त चौसष्ट मुलं उरली आहेत.
तर ही झाली जमिनीवरची परिस्थिती. पण यावर सरकारचे प्रयत्न काय आहेत आणि सरकारी आकडेवारी काय सांगते, यात किती तफावत आहे तेही पाहूया. नितीश कुमार सरकारने शिक्षण सुधारण्यासाठी काही महत्त्वाची पावलं उचलली आहेत हे मान्य करावंच लागेल. उदाहरणार्थ, कन्या उत्थान योजनेअंतर्गत मुलींना शिक्षण सुरू ठेवता यावं यासाठी आर्थिक मदत दिली जाते. एका अधिकाऱ्याच्या म्हणण्यानुसार तर आता मुलं जमिनीवर बसत नाहीत. पाणी, वीज आणि इतकंच काय तर स्मार्ट क्लाससारख्या सुविधासुद्धा शाळांमध्ये उपलब्ध झाल्या आहेत. म्हणजे सरकारी दृष्टिकोन प्रगतीचंच चित्र दाखवतो. ठीक आहे, हे तर झालं सरकारी म्हणणं. म्हणजे कागदावर सगळं छान दिसतंय, पण खरे आकडे काय सांगतात? वास्तव आकडेवारी मात्र एक वेगळीच धक्कादायक कहाणी सांगते. इतके सगळे प्रयत्न करूनही बिहारमधला शाळा सोडण्याचा दर हा राष्ट्रीय सरासरीपेक्षा जवळपास चार पटीने जास्त आहे. यावरून एक गोष्ट तर अगदी स्पष्ट होते की कागदावरच्या सुधारणा आणि जमिनीवरचा परिणाम या जमीन आसमानाचा फरक आहे. पण यात एक सकारात्मक बाजूही आहे, विशेषतः प्राथमिक स्तरावर. म्हणजे लहान मुलांमध्ये शाळा सोडण्याचं प्रमाण फक्त तीन पॉईंट आठ टक्के आहे. याचा अर्थ असा की लहान मुलांना शाळेत टिकून ठेवण्यात सरकारला काही प्रमाणात यश नक्कीच मिळालं आहे. आणि शेवटी शिक्षणाची ही सर्व आव्हानं बिहारच्या एका मोठ्या आणि खूप जुन्या समस्येशी जोडलेली आहेत. ती समस्या म्हणजे स्थलांतर. अनेक दशकांपासून बिहारमधले लोक चांगल्या नोकरीच्या आणि उच्च शिक्षणाच्या शोधात दुसऱ्या राज्यांमध्ये जात आहेत आणि शिक्षणाची ही दुरवस्था या स्थलांतराला आणखी खतपाणी घालत आहे. ही समस्या इतकी जुनी असूनही राजकीय पक्ष यावर कोणतीही दूरदृष्टी असलेली योजना तयार करण्यात अपयशी ठरताना दिसतायत. शिक्षण आणि राज्याचा आर्थिक विकास यांचा संबंध जोडण्यात ते कुठेतरी कमी पडत आहेत. आणि अखेरीस हाच तो प्रश्न आहे जो बिहारच्या भविष्यासमोर उभा आहे. जोपर्यंत शिक्षण व्यवस्था सुधारत नाही, तोपर्यंत बिहारमधून बाहेर जाणारं हे लोंढ्यांचं स्थलांतर.